शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं कपाशीच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि इथं कपाशीच्या प्लॉटवर आल्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली कपाशी परिपूर्ण निघाली आहे आणि निघाल्यानंतर आपल्याला इथं तिळाची पेरणी करायची आहे. तर आपल्याला इथं तीळ पेरणी यासाठी करायची आहे की या शेतामध्ये आपल्याला जास्तीत जास्त तिळाचं उत्पन्न काढायचं आहे. तर आता तीळ पेरणी करताना आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय करायचं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथं तीळ पेरणी करण्याआधी आपली जी पराठी आहे ती पराठी परिपूर्ण आपल्याला उपटायची आणि परिपूर्ण उपटल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला बारीक बारीक अशा ढीग लावायचे. अशा प्रकारे हे ढीग लावल्यानंतर त्याचे आपल्याला मोठमोठे फास बनवायचे. तर फास बनवायताना आपल्याला साधारण मीडियम साईजचे फास बनवायचे, जेणेकरून बैलगाडीमध्ये आपले बसले पाहिजे, आवरले पाहिजे वाळल्यानंतर आणि ते आपल्याला नेऊन दुसरीकडं टाकता आले पाहिजे शेतामधले, कारण जेणेकरून आपल्याला तीळ पेरताना अडथळा आला नाही पाहिजे. तर आता छोटे छोटे अशा कडप्या ज्या आहेत बारीक बारीक आपल्याला असे एका लाईनमध्ये अशा आपण इथे रचायच्या, इथं पण रचायच्या, म्हणजे आपल्याला फास घालताना आपल्याला इथं मध्यभागी फास घालता आला पाहिजे. आता तीळ गौरव पंचावन्न आपल्याला इथं पेरायचं आहे. तर तीळ गौरव पंचावन्न यासाठी पेरायचा की त्याचे उतारी जास्त आहे, कारण गौरव पंचावन्नचा उतारा जो आहे तो एकरी साधारणतः चार क्विंटलपासून आपल्याला मागच्या वर्षी सात क्विंटल नऊ क्विंटल अशा प्रकारे उतारे दिलेले आहेत. तर गौरव पंचावन्नची पेरणी करण्यापूर्वी आपल्याला हे नियोजन सर्व तुरीचे आपलं तीळ गौरव पंचावन्न पेरायच्या आधी आपल्याला हे कपाशीचं नियोजन जे आहे तर हे नियोजन आपल्याला सर्वात महत्त्वाचं पराठी उपटणे. पराठी उपटल्यानंतर आपल्याला या शेता शेतातले फास वगैरे एका शेत बाजूला असं कुठेतरी बांधावर अशी रचायची आणि त्याच्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे या शेताला आपल्याला पाणी द्यायचं. पाणी तीन तीन घंटे किंवा दोन दोन घंटे जमिनीला ओलावा पाहून किंवा जमिनीची लेवल पाहून द्यायचं आणि सिंगल पाईपवर स्प्रिंकलरने. आणि त्याच्यानंतर मग आपण याला पठारणी करायची. पठारणी म्हणजे उलटा वखर टाकून पठारणी करायची आणि नंतर आपल्याला साधारणतः तीन किलो तीळ वीस किलो खतामध्ये वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरोमध्ये आपण मिक्स करायचा आणि पेरणी करायची साधारण दीड ते दोन फूट अंतराने जमिनीची प्रत पाहून, म्हणजे हलकी मध्यम जमीन असेल तर दीड फूट, भारी असेल तर दोन फूट. आणि एकरी तीन किलो बी त्याच्यात टाकून खतामध्ये वीस किलोमध्ये टाकून पेरणी करायची. त्याच्यानंतर त्याला दोन दोन तास पाणी द्यायचं. दोन दोन तास दिल्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी पुन्हा दोन दोन घंटे द्यायचं सिंगल पाईपवर एक नोजल आणि पुन्हा तिसऱ्या दिवशी दोन दोन घंटे. त्याच्यानंतर तीळ आपला परिपूर्ण निघून जाईल. नंतर आठ दिवस त्याला पाणी द्यायचं नाही. त्याच्यानंतर मग तीळ कुठं कुठं आपल्याला चांगल्या प्रकारे निघायला दिसेल. त्याच्यानंतर मग त्याला पुन्हा सहा दिवसांनी पाणी द्यायचं, म्हणजे तिळाला थोडंसं लवकर लवकर पाणी द्यावं लागते, पण कमी प्रमाणात, दोन दोन घंटे, एक एक घंटा अशा प्रकारे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला जो तीळ आहे हा पेरताना आपल्याला बऱ्याच तिळामध्ये बघा, आपण तीळ पेरताना त्याला मुंग्या वगैरे लागतात, म्हणजे उशीर जर झाला तर पाणी द्यायला किंवा लोडशेडिंगमुळं, आता आजची लोडशेडिंग रात्रभर नाही मग उद्या दिवसा द्यावं लागेल, तर अशा वेळेस काय होते, मुंग्या तिळाला गोळा करतात एका जागी. तर आपल्या या गौरव पंचावन्न तिळाला कुठल्याही प्रकारे तीळ गोळा होत नाही, कारण कसं माहिती आहे का, आपण याला यू आर यू बी प्रक्रिया केली आहे, त्याच्यामुळे याची उतारी जास्त आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याची उतारी चार क्विंटलपासून नऊ क्विंटलपर्यंत आलेली आहेत, कारण हा गोफण्या तीळ आहे. गोफण्या तीळ म्हणजे याची बोंडी जाड आहे, जवळजवळ एकावर एक चढलेली असते, त्याच्यामुळे गोफणीसारखी अशी एकावर एक एकावर एक बोंडी येते, जाड दाणा येते आणि त्यात तेलाचं प्रमाण खूप असते, त्यामुळं याला थोडंसं महागणं पण विकल्या जाते. तर हा गोफण्या तिळाचा ॲव्हरेज पण चांगला आहे आणि खाण्यास रुचकर आहे, तेलाचं प्रमाण खूप आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा तीळ पेरताना आपल्याला काळजी कुठली घ्यायची हे नियोजन आपण आता इथे सांगितलेलं आहे. तर फक्त आपण हे हाच तीळ का पेरायचा, तर याचं उत्पादन जास्त आहे आणि भरपूर भाव पण आहे. सध्या तिळाला भाव साधारणतः नऊ क्विंटलपासून साडेबारा, तेरा, चौदा, पंधरा हजारापर्यंत पण तिळाचे भाव असतात. आणि जशी तीळ संक्रांत जवळ येते तसे तिळाला जास्त भाव राहतात. तर आता पण तिळाला चांगले भाव आहेत. तर त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळी पीक भुईमुंग सोडून बरेच शेतकरी तिळाकडे वळले आहे, कारण भुईमुंगावर रोगराई भरपूर आहे, तिळाला रोगराई नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, तिळावर फवारण्या कुठल्या लागतात तर फक्त इमिडाक्लोप्रिड म्हणजे कॉन्फिडॉर वगैरे फक्त दहा मिली पंधरा लिटर पाण्यात टाकून फवारू शकता. बाकी कुठलंही कीट येत नाही, आळी येत नाही, काही नाही, फक्त आला तर मावा, बाकी काहीही नाही. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आपल्याला तीळ पेरल्यानंतर रोगराईचं काही ताण जात नाही फक्त. आणि आपली यू आर बी प्रक्रिया असल्यामुळे बुरशीनाशकचा याच्यावर टाकायची गरज नाही, त्याच्यानंतर याच्यावर टॉनिक टाकायचं काम नाही, वरखात टाकायचं काम नाही. तर अशा प्रकारे आपल्याला इथे नियोजन करायचं आहे. तर सध्या आपली पराठी जी आहे ते पराठी उपटणं चालू आहे. तर पराठी उपटण्यासाठी आपण थोडंसं लवकर तीळ पेरायचं आहे, त्यासाठी आपल्याला पराठी इथं उपटणं चालू केली आहे. तर इथं माणसं जी आहेत, आता इथं पाच माणसं आहे, आपण लवकरात लवकर पराठी उपटायची आहे. तर पराठी उपटताना असा चिमटा म्हणजे आतमध्ये घ्यायचा, चिमट्यामध्ये पराठी घ्यायची. चिमट्यामध्ये पराठी घेतल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारे चिमट्यात पराठी अशी घ्यायची आणि पलीकडच्या भागाला हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे तो भाग निघून जाईल. आणि नंतर पराठी अशी एकाच जागी अशा चार पाच पराठ्याचा एक ढीग लावायचा, जेणेकरून ते कडप्या म्हणतात. मग ते झाल्यानंतर आपण त्याचा फास घालू शकतो वाळवल्यानंतर. तर अशा प्रकारे म्हणजे वाळवल्यानंतरच्या आधीच एक दोन दिवसांनी, सध्या काय थंडी असल्यामुळं सध्या वाळत नाही, चार पाच दिवस तरी लागतात. आणि सध्या कसं याला बोंड वगैरे कपाशीला जे आहे पात्या वगैरे आहेत, पण त्या पात्याचं कसं आहे रूपांतर लवकर बोंडामध्ये होत नाही आणि किडीला बोंड होते, त्यामुळे कपाशी उपटणंच महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी कपाशी उपटून आपला फायदा आहे, त्यामध्ये तीळ घेणं महत्त्वाचं आहे. असं वेडवाकडं बोंड होते, बोंड सड लागते, अशा प्रकारे बोंडात माल सडका येतो. त्याच्यामुळं आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे कपाशी ठेवून काहीही फायदा नाही.